सोने भाऊ, फक्त रिदम वाल्याला मला दिसू दे. रिदम वाला दादा दा सोनू भाई, पहाडी पहाडी. हा, जरा इकडे घे भाऊ, इकडे घे, इकडे घे. ये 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 गाई ये, काळू ये ग. <laughs> चला, ज्या गाण्याची सगळ्यांनी वाट बघत होते तेच गाणं कोणतं? हा, आता आहे ना, कुठलं गाणं? आग रत्ना सारखी जतना केली, आग रत्ना सारखी. वा, गाणं सुरू व्हायच्या अगोदरच आमचे तळेगावचे दाभाडे म्हणजे आमचे तेजस भाऊ दाभाडे यांच्याकडून 5000 रुपयाचा बक्षीस चिमणीच्या गाण्याला सुरू व्हायच्या आधी झालं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आग रत्ना सारखी जतना केली आणि कशी आग चिमणी माझी रिदम. अरे रे, म्हणून म्हणलं मला दिसू द्या आधी. हो हो, 2 मिनिटं मला फक्त रिदम वाला दिसू द्या. हा सर, फक्त मला बघा. आग रत्ना सारखी अन चिमणी माझी, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली.
आणि आज एवढा आनंदाचा क्षण आहे की अमलेश भाऊ यांची चिमणी पण इथं उपस्थित आहे. एकदा तिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे म्हणून सांगायचंय. हो का, हो का, या चिमणीसाठी. माझी आई रडती गळ्यात पडून, सॉरी पदराला धरून, आणि रडत रडत त्या लेकीला काय म्हणती? माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अमलेश भाऊ 2 मिनिटं आपल्या चिमणीला घ्या, फक्त खाली या. अमलेश भाऊला घेऊ द्या. हा इकडे या, माझ्या संगत या. वा, एकदा लेकीच्या आणि बापाच्या प्रेमासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इकडे या. आपण बघा, ही चिमणी लहानाची मोठी करतो आणि जेव्हा लग्न होऊन ती तिच्या सासरी जाते तेव्हा आई बापाला किती दुःख होतं. तर बाप काय म्हणतो? माझा बाप रडतो, तो माझा बाप, माझा बाप, तो माझा बाप रडतो मंडप धरून. आणि रडत रडत त्या लेकीला काय म्हणतो? अग माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा बाप रडतो मंडपा धरून. जगातल्या सगळ्या आई बापाचं हेच असतं, जेव्हा पोटचा गोळा सोडून जातो ना तेव्हा डोळ्यात पाणीच येत. म्हणून ज्याला लेक आहे ना त्यांना हे दुःख कळतं. म्हणून सांगतो, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझा दादा रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि रडत रडत त्या चिमणीला काय म्हणतो भाऊ? अग माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आ, आ, अहो ज्याची होती त्यानाच नेली, ज्याची होती त्यानाच नेली. आणि आई बाप शेवटी रडतात आणि लेकीकडे बघतात आणि म्हणतात काय, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आणि तीच चिमणी जेव्हा सासरी नांदायला जाते तेव्हा ती त्या काळूबाईला काय म्हणती, काय म्हणती सांगा? अग सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय ग माझ्या भावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय ग माझ्या गावाला.
अगं सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे माझ्या गावाला.
हो,
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे माझ्या गावाला.
आता हे गाणं प्रत्येक स्त्रीने म्हणायचे, सगळ्यांनी टाळ्या बाजून. सांग ना देवी. आता रडल्या ना कसल्या चांगला गाणी, चांगलाच गाणी हा. चला सगळ्यांनी सांग ना देवी. मी काय म्हणतोय, आपल्या माहेरावर कुणा कुणाचं प्रेम आहे हातवर करा बघू. आणि सासूवर हा ना, नाही नाही, बदललंय बदललंय गाणं, गाणंच बदललंय. चला सांग ना देवी माझ्या भावाला, सुखी हाय ग माझ्या भावाला. सांग ना मी माझ्या भावाला तू भावाला सुखी हाय का. चला भाऊ आमलेश भाऊ आता लय रडलेत, हो लय नका रडू, थोडं ठेवा रडू, थोडं ठेवा. हा आता आमलेश भाऊच्या शिष्यासाठी गाणं कुठलं? जीवा वाळू टाकावा वाटतोय असा गुरु रवी केला. निलेश भाऊ कोळी कोळी त्यांना अजून त्यांचं नाव मोठं करावं हीच इच्छा. आणि तसंच श्री लक्ष्मी आई व येडामाईचा वर्धापन दिन दिनांक 18/2/2025 रोजी लक्ष्मी आईने येडेश्वरीचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसंच आमलेश भाऊ हेही तिथे प्रमुख उपस्थित आहे. कार्यक्रमाचं ठिकाण आहे तळजाई वसाहत, गल्ली क्रमांक 43, लुकुंड शाळेजवळ, पद्मावती, पुणे. आणि कार्यक्रमाचे आयोजक आहे ललित भाऊ शिंदे तसेच सौ पूनम ललित शिंदे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढायची. 18 तारखेला तळजाईमध्ये अमलेश भाऊ आम्ही सर्व असणार आहेत. सगळ्यांनी येऊन तिथे या कार्यक्रमाचा असाच आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. चला सोनू भाऊ जावळकर यांच्याकडून गोरक्षनाथाच्या गाण्यासाठी फरमाईश आली. धन्यवाद. थाप ढोल वाजत ताल त्या घुंगरव काळूबाई, थाप ढोल वाजत ताल त्या घुंगराव, काळूबाई येत खेळती मांडर डोंगराव, काळूबाई येत खेळती मांडर डोंगराव,
काळूबाई येत खेळती मांडर डोंगरावर, काळूबाई येत खेळती मांडर डोंगरावर.
ए थाप ढोल वाजत ताल त्या घुंगराव, थाप ढोल वाजत ताल त्या घुंगराव, बोलतो मांडरच्या काळीचा, हे काळू येत खेळती मांडर डोंगराव, काळू येत खेळती मांडर डोंगराव,
काळू येत खेळती मांडर डोंगरावर, काळूबाई येत खेळती मांडर डोंगरावर.
हे पौष पौर्णिमेची रात भक्तांची गर्दी दाट,
भक्तांची गर्दी दाट, भक्तांची गर्दी दाट.
हे तिथं मोनाचा निरळा थाट, गुण गाईल ते अफाट,
गुण गाईल ते अफाट, गुण गाईल ते अफाट.
मान कपाळी चंद्र लावती कुंकव, मान कपाळी चंद्र लावती कुंकव, काळूबाई येत खेळती मांडर डोंगराव, काळूबाई येत खेळती मांडर डोंगराव,
काळूबाई येत खेळती मांडर डोंगरावर, काळूबाई आता खेळती मांढर डोंगरावर.
आणि तसंच 2 मिनिटं. आग मांढरची काळू हाई दयाळू, आग विसरू कसं मी आईला. आमलेश भाऊ, हा यांचं एवढंच चाललंय आल्यापासून. इकडं वा, खाली बसा.